रिचा ऑफिसमध्ये त्यांच्या केबिनमध्ये काम करत असतात. त्यांना घरून नेहाचा फोन येतो. मॉम, डॅड कुठे आहेत? नेहाचा आवाज ऐकून ती घाबरली आहे ते येतं रिचा यांच्या लक्षात. नेहा, तू घाबरलेस? रिचा विचारतात नेहाला. नाही म्हणजे ते हो मॉम, घाबरले मी. काय झालं नेहा? रिचा विचारतात. डॅडचा फोन लागत नाही. कुठे आहे डॅड? ऑफिसमध्येच आहे विकास. डॅडला का फोन लावते नेहा तू? काय झालं सांगशील का मला तू? आजीला चक्कर येते मॉम. तिला सतत घाम येतोय. आजी बोलते मला खूप भीती वाटते आणि आजीला घाबरलेलं पाहून मलाही भीती वाटते म्हणून मी घाबरले. आजीसाठी मी काय करू काहीच कळत नाही मला म्हणून डॅडला फोन लावत होती. रिचा बोलतात. नेहा, तू शांत हो. मी डॉक्टरांना कॉल करून घरी यायला सांगते. मी आणि विकास आम्ही येतो घरी. तोवर तू आजीची काळजी घे आणि घाबरू नकोस. त्यांना होतं असं कधी कधी. प्लीज पण तुम्ही लवकर घरी या नेहा बोलते. हो नेहा रिचा बोलतात. ओके मॉम नेहा बोलून फोन कट करते. रिचा मोबाईल आणि पर्स उचलतात आणि त्या घाईतच विकास यांच्या केबिनच्या आत येतात. विकास नसतात त्यांच्या केबिनमध्ये. कुठे गेला हा? मला काहीच बोलला नाही. कुठे गेला ते? त्या माघारी फिरून आता कबीरच्या केबिनकडे येऊ लागतात. मधुरा कबीरच्या केबिनमधून बाहेर पडायला आणि रिचा मॅडम कबीरच्या केबिनमध्ये आत जाण्याचा टायमिंग एकच होतो. दोघी एकमेकींना धडकतात. आ मधुरा कळवळते. समोर पाहते तर रिचा असतात. रिचांना ती खूप घाबरत असते. थरकाप उडतो मधुराच्या शरीराचा. ती भीतीने काही न बोलता गडबडून जाते. तिला तसं गोंधळलेलं गडबडलेलं पाहून रिचा बोलतात, you foolish girl. त्या घाईत असतात त्यामुळे त्यांच्या रागाचा पारा खूपच चढतो. काय गं ए, तुला मी पाहून घेईन रिचा बोलतात. लक्ष कुठे आहे तुझं? ऑफिसमध्येच आहेस ना? दिसत नाही का तुला समोरचं? स स सॉरी मॅडम मधुरा खूप घाबरून कसंतरी बोलते. अशी किती वेळा माझ्या मार्गात आडवी येणार आहेस? समोर नकोशी वाटतेस तू मला, तरी येतेस माझ्यासमोर. बोलतच त्या तिच्याजवळ जळजळीत नजर टाकून कबीरच्या केबिनमध्ये आत येतात. कबीर पाहत असतो दोघींकडे. मॉमचा राग येतो त्याला. तो चेअरवरून उठून दोन पावलं पुढे येतो. पण मधुरा रिचा यांना सॉरी बोलून पटकन तिथून निघून जाते. ऑफिसमध्ये कसं चालावं, आजूबाजूला पाहावं काही काही म्हणून मॅनर्स नाहीत या मुलीला. लायकी नसताना मिळाल्यावर असंच असतं अशा लोकांचं. कबीरमुळे आहे ही ऑफिसमध्ये नाहीतर हिची लायकी मी आत्ताच दाखवून दिली असती हिला. आमच्या ऑफिसमध्ये काम करण्याची काय तर मेड बनण्याचीसुद्धा लायकी नाही हिची.
त्या रागात पण हळू आवाजात खूप बडबडत असतात स्वतःशीच. मॉम, तू का सारखी जज करत असते मधुराला? तिची लायकी का काढते तू? खूप चांगली मुलगी आहे मधुरा. त्या रागातच हो का? चांगली आहे म्हणून डोक्यावर बसवायचं बाकी आहे मग आता तिला. कबीर बोलतो, मॉम, तू नेहमीच राग राग का करते तिचा? तुला भुरळ पाडले तिने म्हणून तुला ती चांगली दिसते. चांगली बिलकुल नाही ती. आपल्याकडचा पैसा पाहून चिटकून बसले ती तुला कबीर. तुला सांगते, ती मला अजिबात आवडत नाही. ही मुलगी मला माझ्या नजरेसमोर नकोशी वाटते. कबीर, या मुलीपासून तू दूर राहा. मॉम, ती आपल्या ऑफिसमध्ये काम करते. असं काहीही पर्सनली बोलायला ती आपली बांधील नाही. तू तुझा राग उगाच काढतेस तिच्यावर. तुला तिच्यापुढे मॉमचं म्हणणं पटत नाही. माझ्या म्हणण्याला तुझ्या मते काहीच किंमत नाही. ही व्याधी लवकरात लवकर माझ्या ऑफिसमधून घालव कबीर. नाही जाणार मॉम ती कबीर ठामपणे बोलतो. खूप हुशार मुलगी आहे ती आणि आपल्या ऑफिसमध्ये अशा हुशार स्टाफची गरज आहे. रिचा कबीरच्या बोलण्यावर डोळे फिरवून वैतागून बोलतात, जाऊ देत. तुझ्यापुढे डोकं फोडलं तरी तुझं आहे तेच खरं कबीर. मी इथे आले कशाला आणि काय बोलत बसले त्या फालतू मुलीविषयी. कबीर, तुझ्या आजीची तब्येत बिघडले. विकास कुठे आहे? त्याच्या केबिनमध्ये पाहिलं तर नाहीये विकास. काय? आजीची तब्येत बिघडले? अशी कशी बिघडली? सकाळी तर आजी चांगली ठणठणीत होती. मॉम, काय होतंय आजीला? मला वाटते त्यांचा बीपी वाढला असेल. विकास कुठे आहे? मी घरी चालले. मॉम, डॅड नाहीयेत ऑफिसमध्ये. ते क्लायंटसोबत मीटिंग आहे तिकडे गेलेत. ओके, ठीक आहे. विकास आल्यावर त्याला घरी पाठव. मॉम, चल मीही येतो घरी तुझ्यासोबत. आजीला नक्की काय होतंय बघायला हवं. ठीक आहे चल रिचा म्हणतात त्याला. दोघेही घरी येतात आता. डॉक्टर आजींना चेक करून निघून गेलेले. रिचा आल्या आल्या आजीच्या रूममध्ये जातात. आजी बेडवर झोपलेल्या असतात. नेहा असते आजीच्या बाजूला बसून. रिचा बोलतात, आई, कशी आहे आता तुमची तब्येत? आलीस तू रिचा, आजी बोलतात. मी बरी आहे. डॉक्टरांनी सुई टोचली आणि झाली बघ मी लगेच ठणठणीत.
कबीर थोडं रिचा यांच्या मागून रूममध्ये येतो. तो आल्यावर बोलतो, ए आजी, काय होतंय तुला? बरी आहेस का तू आता? डॉक्टरांशी बोललो मी. आजी टेन्शन घेतात खूप, बोलले डॉक्टर मला. कसलं टेन्शन घेतेस आजी तू? आजोबा गावी गेलेत म्हणून टेन्शन घेतेस की काय? येतील ते, कायमचेच थोडे गावी राहणार आहेत. थांब, मी आजोबांना कॉल करून लगेच बोलवून घेतो. अरे काही काय बोलतोयस कबीर? लावू नको तुझ्या आजोबांना फोन, नाही तर लावशील. काही पण बोलतोय वेडा कुठला. काळजी करतील ते तिकडे माझी. मला एवढं काही झालं नाही त्यांना फोन लावायला. त्यांना नको काही सांगूस कबीर. या वयात पण किती काळजी करतेस आजी तू आजोबांची. हो, तुझे आजोबा पण माझी काळजी करतात तितकीच. लव्हबर्ड्स आहात तुम्ही दोघे, कबीर बोलतो आजीला. नेहाला म्हटलं नको कॉल करूस, ह्या पोरीने ऐकलं नाही माझं. आणि त्रास दिला तुम्हाला. कामं टाकून धावत यायला लागलं माझ्या पोरांना. जा तू कबीर परत, मी ठीक आहे, आजी बोलते कबीरला. जातो ग आजी, कामं काय होतच राहतील. पहिलं मला सांग तू कसलं टेन्शन घेतेस ते? अरे कशाला मी कर्माचं टेन्शन घेते? काहीही बोलतोय तो डॉक्टर. त्याला काही कळलं असतं तर असा बोलला असता का? त्याला काहीच कळत नाही. धन्य आहे आजी तुझी, डॉक्टरला काही कळत नाही असं बोलते तू. हो, नाहीच कळत तुझ्या त्या डॉक्टरला काहीच. मी कशाला टेन्शन घेते, तरी बोलतोय टेन्शन घेतात त्या. बरं बरं ठीक आहे आजी, कबीर बोलतो. आजी काहीतरी विचार करून बोलतात, कबीर टेन्शन नाही पण तुझ्याबद्दल विचार येत असतो माझ्या मनात. तुझं लग्न लवकर व्हावं असं वाटतं मला. माझं लग्न ना? होईल की ते लवकर आजी. मी सांगितलंय मला लवकर लग्न करायचं आहे डॅडना, पण ते म्हणाले थांब आणखी काही दिवस, म्हणून थांबलोय, नाहीतर तुझी नातसून असती आता घरात. कोण आहे रे माझी नातसून, बघून ठेवलीस काय? आजी आनंदाने विचारते कबीरला. उत्सुकता लागलेली असते आजीला त्याच्या तोंडून ऐकण्याची. आजी माहिती आहे ती तुला, कबीर आजीच्या जवळ जात हळूच बोलतो. आजीही हळूच विचारतात कबीरला, मधू का रे? कबीर हसतो आजीकडे पाहून. आजीला कळतं मधुरा आहे कबीरच्या मनात ते. छान आहे पोरगी, शांत, गुणी, देखणी, संस्कारी पण आहे. कबीर तुला आवडते का रे मधू?
कबीर लाजतच हळूच हो आजी म्हणतो. कबीर तुला सांगते तुझ्या आजोबांना आणि मला खूप आवडते मधू. कबीर बोलतो, आजी मॉमला नाही आवडत म्हणून तर अजून लग्न नाही केलं मी, नाहीतर केव्हाच तिच्यासोबत लग्न करून मोकळा झालो असतो. तोंड वाईट करत बोलतो कबीर. आजी मुरका मारत बोलतात, तुझ्या मॉमला का नाही आवडत मधू ते माहिती आहे मला. तिला श्रीमंत घरची मुलगी पाहिजे. आपल्याकडे कशाची काय कमी आहे का? कशाला हवी श्रीमंत मुलगी? मुलीच्या घरच्या श्रीमंतीपेक्षा तिच्या मनाची श्रीमंती बघ कबीर तू. तुझ्या मॉमचं काय ऐकू नकोस. तेवढ्यात रिचा आणि नेहा बोलत त्यांच्या रूमबाहेरून येत असतात. त्यांच्या आवाजाचा कानोसा घेत आजी बोलतात, कबीर शांत बस, शांत बस, आली बघ तुझी मॉम, नंतर बोलू आपण. कबीर शांत बसतो. रिचा बोलतात, आई तुमच्यासाठी सूप बनवलंय मी, थोडं पिऊन घ्या. आजी उठत असते तर कबीर आजीला पकडून आधार देऊन तिला बेडवर बसवतो. आजी सूपचा एक चमच तोंडात टाकत रिचा छान झालंय सूप बोलतात. रिचा हू करतात फक्त. नेहा आजीच्याच रूममध्ये खुर्चीत बसून लॅपटॉपमध्ये काम करत असते. रिचा बोलतात, नेहा तुला मी प्रेझेंटेशन बनवायला सांगितलेलं झालं का पूर्ण? हे काय मॉम होतच आलंय. थोडंच बाकी आहे, आज होईल पूर्ण. ओके रिचा बोलतात. ऑफिस केव्हापासून जॉईन करणार आहेस नेहा? कबीर विचारतो तिला. भाई करेल लवकरच, आता कुठे बिझनेस मॅनेजमेंट कंप्लीट झालंय माझं. ओके घे तू थोडा वेळ तुझ्यासाठी, पण लवकर ऑफिस जॉईन कर. हो भाई नेहा बोलते. आजी चल येतो गं मी, तू ठीक आहेस आता ते पाहून बरं वाटलं. कबीर मॉमला बोलतो, मॉम तू येतेस ऑफिसला की जाऊ मी? रिचा बोलतात, आई थांबू का घरी मी? अगं कशाला, जा तू ऑफिसला, नेहा आहे की घरी माझी काळजी घ्यायला. ठीक आहे आई येते मी. रिचा बोलतात. नेहा आईंना औषधं वेळेत दे. हो मॉम देईन मी, तू नको काळजी करूस. कबीर आणि रिचा दोघेही सोबत पुन्हा ऑफिसला निघून जातात. कबीरचा एक महत्त्वाचा प्रोजेक्ट एका गावात चालू असतो. तिकडे दोन दिवस कबीर त्याच्या टीमसोबत जाणार असतो. तसं त्याने स्वतः नियोजन केलेलं. आता फक्त ऑफिसमध्ये सांगायचं असतं स्टाफला, पण त्याने सांगितलं नव्हतं अजून कोणालाच. आज सांगणार होता तर अर्ध्याहून अधिक दिवस संपलेला. ऑफिस वेळ संपण्यासाठी एकच तास बाकी असतो. तो प्रोजेक्टवर काम करणाऱ्या मोजक्या स्टाफला त्याच्या केबिनमध्ये बोलवतो. त्यात मधुरा, मेघना, कबीरचा नवीन आलेला पीए राजेश, आणखी दोघे असतात अमित आणि आनंद.
त्यांचे खूप सिनियर असतात ते दोघे. ते सर्व केबिनमध्ये जमल्यावर कबीर सर्वांना प्रोजेक्टवर कसं काम करायचं आहे, दोन दिवसांचा त्यांनी तयार केलेला आराखडा तो दाखवतो सर्वांना. परवाच्या दिवशीच निघायचं आहे आपल्याला. तुम्हाला माहितीच आहे तुमचा सर्व खर्च आपल्या कंपनीमार्फत होईल, इथून निघाल्यापासून ते परत इथे येतोपर्यंत सर्व काही. समजलं का सर्वांना प्रोजेक्टवर कसं काम करायचं आहे तिथे गेल्यावर ते कबीर विचारतो सगळ्यांनाच. हो सर बोलतात सगळे. मेघना आणि मधुरा त्यांच्या केबिनमध्ये आल्यावर मेघना खुश होऊन बोलते, मधू मला तर असं झालंय कधी एकदा परवाचा दिवस उजाडतोय. आपल्याला कामाच्या निमित्ताने फिरायला पण मिळेल. आपली एक ट्रिप होऊन जाईल. ए मधू, तुला कसं वाटतंय? मला तर खूपच भारी वाटतंय. गावचं वातावरण खूपच निसर्गरम्य असतं. आपलं प्रोजेक्ट काम उरकल्यावर आपण थोडं गाव पण फिरून घेऊ. मेघनाची गावाविषयीची एक्साइटमेंट पाहून मधूला आश्चर्य वाटतं. ही किती एक्साइट आहे मधू मनात स्वतःशीच म्हणाली. मधुरा बोलते, मेघना गावाकडचं वातावरण खूप छान असतं. शहरी जीवन किती दगदगीचं आणि धावपळीचं आहे. गावी शहरातल्या सारखं नसतं. खूप शांत जीवन असतं गावाकडचं. माझं गाव तर खूपच सुंदर आहे. डोंगरावर वसलेलं आहे आणि आजूबाजूला खूप गावं आहेत, तीही डोंगरावर वसलेली आहेत. मेघना, तू गावी कधी राहिली नाहीस का? नाही गं, मी कशाला गावी गेले कधी. माझे मॉम डॅड मुंबईत असतात आणि ते कुठे जात असतील तर ते आउट ऑफ इंडिया असतात फक्त. गावाकडे जाण्याचा माझा कधी प्रश्नच आला नाही. मधुरा बोलते, मेघना आपण कामासाठी चाललोय त्या गावी. टेबलवरच्या फाईल्स दाखवत मधुरा मेघनाला बोलते, ह्या सर्व फाईल्स कंप्लीट करायच्या आहेत जाण्याअगोदर. नाही कंप्लीट झाल्या तर सरांचा ओरडा खावा लागेल आपल्याला. तशी मेघना बोलते, हो हो चल मधू, पहिला आपण फाईल्स कंप्लीट करू. शिल्लक नाही ठेवायचं काहीच काम आपण, नाही तर तिकडे गेल्यावर इथलं अर्धवट काम पूर्ण करावं लागेल. मेघना मधू दोघीही फाईल्स कंप्लीट करू लागतात. घरी घेऊन जाणार होत्या त्या फाईल्स आज. तसा वेळही खूप कमी असतो आता. काहीच वेळात ऑफिस टाईम संपणार असतो. मधुरा थोडी सिरियस होत बोलते, मेघना मला ना दुसरीकडे जॉब बघायचा आहे. का गं? मेघना विचारते मधुराला. अगं मगाशी मी कबीर सरांच्या केबिनमधून बाहेर येत होती तेवढ्यात रिचा मॅडम समोरून आत आल्या आणि आम्ही दोघी एकमेकींना धडकलो.
माझा तर थरकापच उडालेला भीतीने. मी कसंतरी त्यांना सॉरी बोलून पटकन तिथून आपल्या केबिनमध्ये निघून आली. खूपच चिडल्या होत्या त्या. मला ना इथे काम करताना खूप मनावर दडपण असल्यासारखं वाटतं. सतत असं प्रेशरखाली काम करून मी वेडी होईल की काय असं वाटतं. म्हणून मला तुझ्या डॅडच्या पण कंपनीत काम नाही करायचं आणि कबीर सरांच्याही. जिथे कबीर सरांशी माझा काहीच संबंध नाही येणार अशा ठिकाणी जॉब पाहणार आहे मी. काही काय बोलते मधू, मेघना बोलते तिला. मी नाही जाऊ देणार तुला माझ्यापासून दूर. तू माझी खास फ्रेंड आहेस. माझी कधी कोण मैत्रीण झालीच नाही. मीही कधी कोणाशी मैत्री केली नाही मधू. तुझ्यासोबत माझी मैत्री लगेच झाली आणि तीही एकदम जिगरी दोस्ती. मी माझ्यापासून कुठेच दूर नाही जाऊ देणार तुला कधीच. मधुरा बोलते. मीही तुला माझ्यापासून दूर नाही जाऊ देणार. आपण एकत्र जॉब करू, पण दुसऱ्या ठिकाणी, इथे नाही आणि तुझ्या डॅडच्या ऑफिसमध्ये सुद्धा नाही. पण डॅड रागवतील मधू माझ्यावर. मेघना, तू समजव ना प्लीज तुझ्या डॅडना. कबीर सरांचा आणि तुझ्या डॅडचं हे प्रोजेक्ट लवकर पूर्ण होऊ देत अशीच प्रार्थना करते मी देवाकडे. म्हणजे आपण इथून जाऊ शकतो लवकरात लवकर, मधू बोलते. मधू, पण इतकी घाई कशाला? प्रोजेक्ट होईल तेव्हा होईल पूर्ण. होईल तेव्हा होईल पूर्ण काय बोलते मेघना तू? त्या रिचा मॅडम तोपर्यंत त्यांच्या नजरेनेच मला जिवंतपणी जाळून टाकतील. काय घाबरते तू त्यांना? मार गोळी त्यांना. जाऊ देत उडत. सोड त्यांचा विषय. एखाद्याचा स्वभावच असतो वाईट, त्यातल्याच एक रिचा मॅडम असाव्यात असं वाटतं मला. वाईट गोष्टींचा विचार न करता ज्या गोष्टीतून आपल्याला आनंद मिळतो त्या गोष्टींचा विचार करायला हवा आपल्याला. वाईट गोष्टींमुळे डोक्याची भणभण होते नुसती, मेघना मधूला बोलते. मधू मेघनाकडे पाहून हो गं, असंच होतं बोलते. किती पटकन तुझ्या मनातील विचार बोलून दाखवतेस मेघना तू. खूप मोकळं मन आहे तुझं. हो ते तर आहेच, पण तूही असंच माझ्यासारखं भरभरून लाईफ एन्जॉय करावंस असं वाटतं मला आणि नेहमी असंच वाटेल. तुझ्यासारखी मैत्रीण मिळाली मेघना मला, मी खरंच खूप लकी आहे. मधू आता थोडी भावनिक होऊन बोलते मेघनाला. किती हेल्प केलीस मेघना तू मला. मी तुझे हे उपकार कधीच विसरणार नाही.
ए बस कर यार आता, पुढे काहीच बोलू नकोस. सारखं सारखं उपकाराची भाषा कशाला बोलत असतेस गं मधू? उपकार नाही केले मी तुझ्यावर. माझाही स्वार्थ आहेच की तुझ्याशी मैत्री करण्यात. माझी तुझ्याशी मैत्री झाली म्हणून मी नेहमी प्रसन्न असते. तू माझ्या आयुष्यात नव्हतीस तेव्हा माझं आयुष्य उजाड कोरडं वाटायचं मला. आता कसं पानाफुलांनी माझं आयुष्य भरून गेल्यासारखं वाटतंय. बस बस पुरे आता. स्वतःची तारीफ जरा ऐकून घेत नाहीस मेघना तू. आणि माझी तारीफ करताना थकत मात्र नाहीस. खूप वेगळी आहेस मेघना तू, मधू बोलते मेघनाला. मेघना बोलते, कारण तू अनमोल फ्रेंड आहेस माझी म्हणून मी तुला वेगळी भासते. पण वेगळी वगैरे काही नाही, तुझ्यासारखीच आहे मीही. मला तुझ्यासारखी अनमोल फ्रेंड कधीच गमवायची नाही मधू. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.